आम्हाला सांगितलं की आपल्या ट्रॅपमध्ये तोडा, त्यामुळे त्याला शिफ्ट करणं, त्याचं ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. तर सरांनी केलेल्या आवाहन मी गावकऱ्यांना पण आवाहन करेन की तो शिफ्ट करू द्या. तुमची लोक रोज त्याला येऊन बघू देत. मी म्हणते एका व्यक्तीला मी परमिशन देते, त्यांनी रोज माणिकडोहला जाऊन बघावं की तो बिबटा आहे का नाही तिथे.
अ, खरं
शिवण्याच्या वेळेस तुम्ही म- दो- आ- ग्रामस्थांना आश्वासन दिलं होतं की जो बिबट्या पकडला जाईल त्याला दोन दिवसात ठार मारण्याचे मी आदेश आणेल आणि तिथं तीन बिबटे पकडले शिवण्याच्या घरापाशी, मग त्यांचे स्वॅब रिपोर्ट आलेत का, त्याची प्रोग्रेस काय?
नाही, तर ते स्वॅब रिपोर्ट आपण नागपूरच्या प्रयोगशाळेला दिलेले, त्याचा रिपोर्ट अजून आलेला नाही. D N A analysis, D N A testing run करावं लागतं त्या सिस्टीमवर. जोपर्यंत ते कन्फर्म होत नाही तोपर्यंत आपल्याला रिपोर्ट नाही पाठवत. रिपोर्ट येत नाही तोपर्यंत कन्फर्मेशन येत नाही. आणि मी एक छोटा अधिकारी आहे, वन विभागाच्या हायरार्कीमधला छोटा अधिकारी. जरी तुमच्यासाठी मी इथे सहाय्यक वन संरक्षक म्हणून येत असेल तरी मला माझे लिमिटेशन आहे. त्यामुळे मी लोकांमध्ये हा विषय मांडला होता की परमिशनसाठी पत्रव्यवहार मी करेन आणि सेम डे सेम तासाला मी लगेच मॉबमधून बाहेरून जाऊन तो पत्रव्यवहार केला होता. त्याची कॉपी आजही माझ्याकडे आहे. त्याची परमिशन नंतर आली की हा बिबट्या आपण जेरबंद करू शकतो. मारण्याची परमिशन आल्याशिवाय आम्ही मारू शकत नाही. जसं मी आत्ता मी तुम्हाला म्हणून, जोपर्यंत मारण्याची परमिशन आली तर आम्हाला गव्हर्नमेंटनी सांगून शूट करू शकता पिंजऱ्यात सुद्धा, तर आम्ही करू की काही प्रॉब्लेम नाही. आणि हे जरी झालं असेल तरी आता जे शार्प शूटरची टीम बोलवली आहे, जी तीन टीम कार्यान्वित करणार आहेत, अजून दोन टीम येत आहेत, उद्या राजस्थानचा एक व्यक्ती आपल्याकडे येणार आहे. तर हे ऑपरेशन आता जसं आपलं ठरलं आहे की आपल्याला परिसरातले बिबटे पकडणे करणे, कलेक्टर महोदयांनी आपल्याला पाचशे पिंजरे अजून मान्य केलेत, त्याच्यासाठी ती प्रोक्युरमेंटची प्रोसेस सुरू करणं, हे करणं, जसे जसे पिंजरे येतील तशी तशी वाढवणं. आता ह्याच पिंपरखेडमध्ये ज्या दोनशेची प्रमा झाली होती आपल्याला, त्यातले सतरा पिंजरे जे आले ते पिंपरखेडमध्येच लागले, जामूत आणि पिंपरखेडमध्ये, दुसरीकडे कुठंच नाही पाठवलेलं आपण. जे जे जशी जशी रिक्वायरमेंट गावात आज सहाय्यक वनसंरक्षक म्हणून काम करताना माझ्याकडे दोन तालुके आहेत, जुन्नर आणि शिरूर. त्याच्यामध्ये तीन रेंजेस येतात, जुन्नर, ओतूर आणि शिरूर. आणि तिन्ही रेंजेस अतिसेन्सिटिव्ह आहेत बिबट्यासाठी, म्हणजे लेपर्ड प्रोन आहेत बिबट्यांसाठी. आणि तिन्हीमध्ये काम करताना जसं पिंपरखेडमधून कॉल येतो तसं सगळ्या गावांमधून कॉल येतो की इथे इथं गरज आहे, तिथे इथं. त्यामुळे प्रायोरिटी बनवून कर्मचारी करत असेल तर माझी इथल्या लोकांना एक प्रामाणिक आव्हान असेल की आपल्याला जर हे बिबटे जास्तीत जास्त प्रमाणात ट्रॅप करायचे असतील इथं आणि वनताराला पाठवायचे असतील तर लोकांच्या सहकार्यानं ते शक्य आहे. मला नाही माहिती आहे, मी आठ दिवसातनं एक राऊंड मारेल, दोन दिवसातनं, चार दिवसातनं. शेतकरी इथं रोज राहतोय, त्यांना माहिती की कुठल्या मळ्यात कुठल्या साईडला दिसला, कुठं सायटिंग झाली. जी टीम आपण बोलवली आहे त्यांना पण हे ब्रिफिंग जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण एकमेकांशी बोलणं गरजेचं आहे. लोक आले नाहीत तर काम करता नाही येणार, त्यांना काम नाही करू दिलं तर हे वर्कआउट नाही होणार. जेवढं आपण एकमेकांसोबत काम करू तेवढं याला यश येईल. मी एवढंच आवाहन करेल की तुम्ही आम्हाला फक्त मदत करा काम करण्यासाठी.
मग मगाशी जिल्हा मगाशी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की वन कर्मचारी असेल किंवा वन विभाग असेल आणि शेतकरी असेल यांच्यामध्ये संभाषण होत नाहीये, कुठेतरी त्याच्यामध्ये दुरावा होतो, त्याच्यामुळे कुठेतरी अ, अ, म्हणजे गैरसमजाचं वातावरण निर्माण झाले.
आता सर म्हणतायत त्यानुसार आपण
तर याच्यामध्ये काय तथ्य आहे? कारण की ज्या पद्धतीने बिबट्या बिबट्या आढळून आल्यानंतर कर्मचाऱ्यांना फोन केला जातो, कर्मचारी त्या ठिकाणी येत पण नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
नाही, असं होत नाही.
मनुष्यबळ कमी आहे,
म्हणून.
मनुष्यबळ सगळ्यात महत्त्वाचं आहे.
जे लोक आहेत त्यांना पगार नाही आहेत.
मनुष्यबळाचा अपुरा आहे. आता सर म्हणतायत तसं जर त्याच्यावर ॲक्शन क्विक झाली तर आपण जास्त लोक हायर करू शकू, जास्त लोक ठेवू.
कंट्रोल रूम स्थापन झाली तर हे जे लाईन एंगेज येणं, लोकांचे नंबर न लागणं, फोन न रीच होणं, त्याच्यासाठी एखादी डेडिकेटेड टीम असतो. कॉल आला त्याच्यावर डेडिकेटेड टीमला आदेश जाईल, डेडिकेटेड टीम लाग लागलीच जाईल. आता मी मगाशी कलेक्टर साहेबांना पण बोलताना म्हणलं, शिरूर तालुक्यामध्ये वन विभागाचं क्षेत्र चार हजार हेक्टर आहे. तेच महसुली क्षेत्र ज्याच्यामध्ये बिबट्या आहे ते दीड लाख हेक्टर आहे. चार हजार हेक्टरवर नऊ लोक काम करतात आर एफ सहित. तुम्ही हा ताण बघू शकता. एका एका वनरक्षकाकडे नऊ ते बारा गावं असतात ज्याच्यामध्ये वनक्षेत्र आहे. वनक्षेत्र पॉकेट पॉकेटमध्ये दहा हेक्टर, वीस हेक्टर, चाळीस हेक्टर, पाच हेक्टर. पण महसुली गावं जी आहेत ॲडिशनल दहा पंधरा एकेका आमच्या वनरक्षकाकडं, तो जो ताण आहे की नाही जागेवर काम करताना प्रत्येकाच्या शेतात दिसतो. तुम्ही तुम्ही मला फोन केला, तुम्हाला वाटतं मी लगेच यावं, मी येईन पण पण त्याला तुम्ही थोडंसं आता म्हणजे माध्यमं माझ्यासमोर आहेत, मी म्हणणार नाही की जे माझ्यापर्यंत येते ते हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे. त्यातले तथ्य तपासावे लागतील, लोक बघावे लागतील की नेमकं कुठं गॅप आहे, लूप होल कुठे आहे, लोकांना समजून सांगावं लागेल. आणि जसं कलेक्टर साहेबांनी सांगितलं की गावोगावी आपण आता एक समिती कार्यान्वित करू, जेणेकरून जर समजा वन विभागाच्या एका वनरक्षकाकडे नऊ गाव आहेत, दहा गाव आहेत, त्याच्यासोबत महसुली आठ गाव आहेत, म्हणजे सोळा गावाला एकटा वनरक्षक काम नाही करू शकत, बरोबर आहे. तुम्ही सकाळी फोन केला, तुमचा वनरक्षक दोन तासात नाही आला, कदाचित तो पन्नास किलोमीटर लांब आहे, दोन तासात नाही येऊ शकत. तर हे माझं कन्सिडर आहे की मी कुणाची बाजू घेत नाही, माझ्या वनरक्षकाची पण बाजू नाही घेत, फक्त थोडंसं तुम्ही समजून घ्यावं आणि मदत करावी. जसं गॅप्स होते, मी सरांना सांगतो पिंजरे शिफ्टिंगला कुठंच अनुदानाची सोय नाही आहे, त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना म्हणतो की तुम्ही गुड फेथमध्ये मदत करा. मी सहमत नाही करत आहे, हे गव्हर्नमेंटनं पैसे दिलं तर तेही पण करू आपण, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता आम्ही ते पण म्हणणार नाही, आम्ही लोकांना गव्हर्नमेंटलाच मागणी केली, कलेक्टर सरांनाच मागणी केली की सर आम्हाला अशा अशा गोष्टी आहेत, अशा अशा अडचणी आहेत, आम्हाला ह्याच्यात मदत करा. तर त्यांच्याकडनं जसं जसं रिप्लाय येईल, जसं जशा गोष्टी सॉर्ट आउट होतील की नाही. आता आज आपण बसलो बोललो, इथं गोष्ट सॉर्ट आउट झाली. सरांनी जर आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयच नसता झाला की आपण सगळेचे सगळे बिबटे वनताराला शिफ्ट करू, तर अजूनही माझ्या हातात काय होतं तुमच्यासमोर बोलायला, काहीच नव्हतं. तुम्ही काय म्हणलं असतं, मॅडम आल्या बोलल्या निघून गेला, आउटपुट शून्य. तर आता आपल्याकडे काहीतरी दिशा आहे काम करण्यासाठी की बिबटे पकडणे, माणिकडोहला ठेवणे, स्टेप बाय स्टेप ते वनताराला पाठवणे. तर
वन विभागात जे जे काही वाहन जाळपोळ झाली, कार्यालय जाळपोळ झाली, त्या प्रकरणी आता वन विभाग काही गुन्हे दाखल करणार आहे?
नाही, आता हे कसं आहे सर, शासकीय मालमत्तेचं जे डॅमेज झाले ते रिपोर्ट तर करावं लागेल आपल्याला, तर ते रिपोर्ट केलं जाईल. आता ह्याच्यावरचा निर्णय वरिष्ठ स्तर घेतील. आता प्रक्षोभ आहे, जनप्रक्षोभ आहे, तर त्याच्यामध्ये योग्य मार्ग जसं कलेक्टर साहेब बोलले तर सर काढतील, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू.
Okay, thank you.